नमस्कार, मी Jayashree Kshirsagar, CEO of Rainbow Star Film Academy. आज 10 मे आणि आपणा सर्वांना माहितीच आहे, आज अक्षय तृतीया आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयाला किती मानाचे स्थान आहे हे आपणा सर्वांना माहितीच आहे. इनफॅक्ट कुठले कार्य करायचे म्हटले की आपल्याला शुभमुहूर्तसुद्धा पाहायची आवश्यकता पडत नाही, कारण या दिवसाला शुभमुहूर्त असे मानले जाते. अशाच एका सिनेमाबद्दल मी आज आपल्याशी चर्चा करणार आहे. त्या सिनेमाचे नाव म्हणजे काकस्पर्श. चला तर जाणून घेऊया की काकस्पर्श याचा नेमका अर्थ काय होतो. काकस्पर्श म्हणजे आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी जे पिंड अन्नदान केले जाते, कावळे त्याला स्पर्श करतात, त्याला म्हणतात काकस्पर्श. काकस्पर्श हा मूवी 4 मे 2012ला रिलीज झालेला. भरपूर अतिशय हिट ही मूवी झाली आणि अतिशय सुंदर मेसेज यामध्ये आपल्याला दिला गेलेला आहे. एका ब्राह्मण परिवाराची कहाणी आपल्याला दाखवली गेलेली आहे. ब्राह्मण समाज, रूढी परंपरा जे काही याच्यामध्ये दाखवले गेलेले आहे त्यामध्ये एक खूप सुंदर आपल्याला मेसेज दिला गेलेला आहे. प्रिया बापट यांनी यामध्ये विधवेचा रोल केलेला आहे की जुन्या प्रथा आणि परंपरामध्ये विधवांवर किती अन्याय व्हायचे, किती समस्यांना ज्या त्यांचा दोषसुद्धा राहायचा नाही की विधवा होणं हा त्यांचा दोष नसतो, पण त्यानंतरसुद्धा त्यांच्यावर किती अन्याय केले जायचे. त्या रूढी परंपरा, विधवा केशोपन या सगळ्या गोष्टी नष्ट व्हाव्यात यासाठी सचिन खेडेकर हे सर्व संपूर्ण गावकऱ्यांच्या विरोधात उभे राहतात. त्यानंतर ज्या काही फिलिंग्स आहेत, ज्या काही आपल्या फिलिंग्स असतात, ज्या काही आपल्या भावना असतात, त्या आपल्या चौकटीतच कशा राहाव्या. प्रिया बापट या एंडिंगला त्यांना मलेरिया होतात, त्या मृत पावतात. त्यांच्या ज्या काही आशा आकांक्षा, ज्या काही भावना असतात त्या सोबतच आपल्यासोबतच घेऊन जातात. त्या म्हणजे भावनांना पण चौकटीत कशा प्रकारे ठेवावं हा सुद्धा एक अतिशय सुंदर मेसेज यामध्ये आपल्याला दिला गेलेला आहे. हा चित्रपट म्हणजे लघु कहाणी आहे उषा दातार यांची जन्मगाथा आणि यामध्ये मुख्य रोल केला होता विनय बापटे यांनी. जेव्हा हे नाटक झाले त्यावेळी विनय बापटे यांची अशी इच्छा होती की यावर एक सिनेमा बनावा. त्यांनी अतिशय प्रयत्न केले पण ते अयशस्वी ठरले. त्यानंतर सचिन खेडेकर यांनी हे नाटक बघितलं, त्यांनासुद्धा हे नाटक भरपूर आवडले. त्यांनीसुद्धा ते मग विनय जोशीकडे गेले. त्यांनी विनय जोशीला, सॉरी, गिरीश जोशीला त्यांनी रिक्वेस्ट केली की यावर सिनेमा बनावा. गिरीश जोशी आणि सचिन खेडेकर हे महेश मांजरेकरकडे गेले. त्यानंतर त्यांनी त्यांच्यासमोर ही कहाणी सांगितली. त्यानंतर महेश मांजरेकर ॲक्सेप्ट झाले आणि कालांतराने 1 ते 2 वर्षानंतर हा मूवी प्रदर्शित झाला. अतिशय सुंदर दिग्दर्शन महेश मांजरेकर यांनी दिलेले आहे. अतिशय सुंदर मेसेज यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि भरपूर प्रत्येक कॅरेक्टरला अवॉर्ड मिळालेला आहे. सचिन खेडेकर यांनी खूप सुंदर रोल केलेला आहे. प्रिया बापट यांना देखील best actress, best actor, best दिग्दर्शित प्रत्येक कॅरेक्टरला रोल, प्रत्येक कॅरेक्टरच्या रोलला अवॉर्ड या मूवीमध्ये मिळालेला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर ही मूवी होती आणि सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभकामना आहे. धन्यवाद.